लाडकी बहीण बाबतीत सर्वात मोठी अपडेट आता आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बटन दाबले सुद्धा आहे, मोबाईलवर मेसेज सुद्धा त्यांनी दाखवला आहे.
आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि लगेच आठशे तीस रुपये जमा झाल्याचा मेसेज, लगेच दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. असे बहिणीला एक साडी सुद्धा मिळणार आहे. सर्व आमच्या लाडक्या बहिणींना संपूर्ण पैसे भेटणार आहेत. जवळजवळ तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्या मोबाईलमध्ये फोनमध्ये मेसेज सुद्धा आलेत. त्यांचे जे बँक बँक पैसे आलेत, तीन हजार रुपये आलेत. आज दहा लाख लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येणार. उर्वरित महिलांना तीन ते चार दिवस पैसे येणार आहेत, अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे.
ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना.
आता ही माहिती पाहून तुम्हाला काल बहिणींच्या बाबतीत खूप मोठी वाईट घटना घडली. म्हणजे तुम्हाला जवळजवळ सोळा लाख महिला महिला आहेत, या महिला अपात्र ठरलेल्या आहेत. आता तुम्ही सुद्धा ते अपात्र होऊ शकतात, तुम्ही अपात्र होऊ शकतात. ही एक चूक तुमची सर्वात मोठी घडू शकते. ते म्हणजे एकाच्या छोट्याशा चुकीमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तुम्हाला काय करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती लक्ष देऊन पाहायची आहे. त्यांनी काय चूक केली, तुम्ही काय चुकी करायची नाही पाहून घ्या. कारण फेब्रुवारीचा हप्ता हप्त्यात सर्व नियम अतिशय कठोरपणे पाळले जाणार आहेत. त्यानुसार तुमचा हा हप्ता दिला जाणार आहे. ज्या बहिणी नियम पाळतील त्यांनाच हप्ता मिळणार आहे. ज्या बहिणी नियम पाळणार नाहीत त्या बहिणीला हप्ता मिळणार आहे. दररोज लाडक्या बहिणीची यादी कमी कमी होत चालली आहे. परवा साडेपाच लाख महिला अपात्र झाल्या, त्याची संख्या वाढून नऊ लाख झाली. नऊ लाख झाल्यानंतर आताच माध्यमातून बारा लाख महिला अपात्र झाल्यात अशी माहिती सुद्धा मिळत आहे. ही संख्या वाढून कदाचित चाळीस लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकते. ही माहिती मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलेली आहे. तुम्हाला तर पात्र बहिणीच्या यादीमध्ये येण्यासाठी नियम पाळणे अतिशय गरजेचे आहे. <coughs> ज्या बहिणी नियम पाळणार नाहीत त्यांना आठवा हप्ता मिळणार नाही अशी माहिती डायरेक्ट केंद्र सरकार आणि जी महाराष्ट्र सरकार आहे अशी माहिती त्यांनी सर्वांनी दिलेली आहे. आता तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत का, आता हे लगेच जाणून घ्या. कोणते सहा जिल्हे आहेत, कोणत्या बारा बँका आहेत, विशेष करून कोणकोणते निवडले आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तुमचं नाव तर या जिल्ह्यामध्ये नाव जर यादीत अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये पैसे आले नाहीत तर तुम्ही काय करायचं हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक चूक तुमचा तुमचा हप्ता बंद करू शकते. कोणती चूक आहे जर तुमचा हप्ता बंद करेल हे जाणून घ्या. बहिणीसाठी आज तीन ब्रेकिंग न्यूज आहेत. सहा जिल्ह्यात आठवा हप्ता चालू झालेला आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी बटन सुद्धा दाबला, त्यांच्या अकाउंटमध्ये मेसेज सुद्धा आले अशी माहिती दिली आहे. तर बारा बँकेमध्ये कोणकोणत्या बारा बँकेमध्ये पैसे येणार आहेत त्या बारा बँकेची नावे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला किती हजार आले, नंतर तुम्हाला साडीचा काय विषय याची माहिती सुद्धा तुम्हाला तुम्हाला साड्या कधी भेटणार, ज्या महिला बारा लाख महिला अपात्र झाले त्यांना साड्या सुद्धा भेटणार आहेत, होळीनिमित्त साड्या भेटणार आहेत, त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे याची माहिती तू सध्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर सोळा लाख बहिणी अपात्र आहेत. एक छोटीशी चूक तुमची तुम्ही अपात्र यादीमध्ये जाऊ शकता, तर ती कोणती चूक आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सविस्तर वेळापत्रक काय, तर बहिणीला साडी कुठल्या ह्याच्यामध्ये भेटणार आहेत, त्यांना दोन हजारचं गिफ्ट, म्हणजे ज्या महिला सोळा लाख अपात्र झालेत त्या महिलांना दोन हजार दुसरे कुठले भेटणार आहेत याची माहिती सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जरा सुद्धा बंद करू नका, तर एकाच्या चुकीमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तर ही ती चूक जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ थांबवू नका. वहिनी बहिणींच्या पहिल्या टप्प्यामध्ये आजपासून सुरू झाला आहे. तर तुम्हाला या टप्प्यामध्ये जिल कोणकोणत्या जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे, तर सहा प्रशासकीय विभागामधून एक जिल्हा त्या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे. तर तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीत येतात का ते लगेच पहा. तर तुम्हाला कदाचित ही चूक तुमच्याकडून झाली असेल तर तुमचा हप्ता सुद्धा बंद होऊ शकतो. तर नियमात बसून तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. सर्वांना ठाऊक आहे. सगळ्यात आधी आपण जिल्ह्याची नावे पाहूयात, मगच तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ह्याच्यामध्ये आलेत, नंतर साडी कशी भेटणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही नियमात बसून सुद्धा तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तर तुम्हाला कोणती चूक तुम्हाला हे महत्वाचं अतिशय जाणून घेण्याचं. तर सर्वात पहिला येतो तो म्हणजे पुणे विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग असे वेगवेगळे विभाग आहेत. तर विभागानुसार वेगवेगळे पैसे वाटप सुरू झाले आहेत. तर विभागानंतर सर्वात पहिला येतो छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर याच्या विभागातून प्रत्येक जे विभागानुसार एक जिल्हा निवडण्यात आला आहे. तर तुम्हाला कोणकोणते पुणे विभाग असेल, नंतर अमरावती विभाग असेल, कोकण विभाग असेल, नंतर असे वेगवेगळे विभाग निवडण्यात आले आहेत. तर आता तुम्ही विभागानुसार पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर तुम्ही कोणती मोठी चूक केली तर तुमच्या एका चुकीमुळे तुमचा हप्ता सुद्धा येण्यास बंद होऊ शकतो. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पुणे विभागामध्ये आज पैसे भेटायला सुरुवात सुद्धा झाली आहे. नंतर सर्वात प्रथम येतो कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे भेटायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे. आता तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधून असाल तर तुम्हाला एक चूक केली तर तुम्ही अपात्र होऊ शकता. तर ती कोणती चूक आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज पैशाचं वाटप सुद्धा होणार आहे. आता साडी कोणत्या ह्याच्यामधून भेटणार आहे, दोन हजार रुपये याची यादी वेगळी आहे, ती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. बाकीचे जिल्हा पुणे विभागातले आहेत, नंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यांना मात्र सुद्धा उद्या आज उद्या परवा दोन ते तीन दिवसामध्ये पैशाला सुरुवात सुद्धा होणार आहे. तर पैसे जमा होतील. नंतर साडीचे सुद्धा दोन हजार रुपये जमा होतील. आता तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचे पैसे भेटणार याची माहिती सुद्धा तुम्हाला सांगत आहे. नंतर नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात. नाशिक विभागामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरला सुद्धा प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. नंतर तुम्हाला जो आठवा हप्ता आहे पंधराशे वाटप होत सुद्धा आहे. नंतर आठशे तीस दोन हजार रुपये एक साडी हे कोण कोणाला मिळणार आहे याची माहिती सुद्धा लगेच पहा. तर दुसरा जिल्हा येतो तो म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात.
तर नंतर वर्धा येतो, गडचिरोली येतो, भंडारा येतो, गोंदिया येतो, चंद्रपूर येतो, यवतमाळ, गडचिरोलीचा समावेश सुद्धा प्रथमच घेतलेला आहे. तर गडचिरोलीमध्ये महिलांच्या बँकेमध्ये पैसे सुद्धा येण्यास सुरुवात झालेली आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर त्यांना अनेक जिल्ह्या त्या जिल्ह्यामध्ये वाट सुद्धा पाहावं लागणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत? तर दुसरं पाहायला गेलं तर कोकण विभागामध्ये, कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात. जिल्ह्यात सात जिल्ह्यापैकी मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, या सर्व क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटा जिल्हा येतो तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर दुसऱ्या कोणत्या विभागामध्ये पैशाचे वाटप सुरू आहे, तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का पाहून घ्या. तर परंतु तुम्हाला दिवसभर चाललेला आहे, रात्रभर सुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सुट्टी असली तरी तर प्रक्रिया सुरूच राहणार आहे अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर दुसरा विभाग येतो म्हणजे औरंगाबाद, जर पूर्वीचा औरंगाबाद आत्ताचा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जिल्हे येतात. त्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, धाराशिव या परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर जिल्ह्याच्या महिलांच्या बँकेमध्ये खात्यात पैसे येणं सुरू, एक चूक तुमचे हप्ता बंद करू शकते, ती कोणती चूक आहे? अमरावती विभागामध्ये जर बघायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सुद्धा चालू झालेलं आहे. तर आधी यानंतरचे जिल्हे दोन हजार रुपये अशा बहिणीला भेटणार आहेत की ज्या बहिणीच्या नावे शेतजमीन आहेत. शेतजमीन असेल तर तुमच्या नावावर तुम्हाला जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. नंतर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेत सुद्धा जी सेंट्रल गव्हर्नमेंट शासनाची योजना आहे त्या योजनेतून सुद्धा तुम्हाला दोन हजार भेटणार आहेत. तर दुसरा हे एकोणीसवा हप्ता येणाऱ्या दोन दिवसामध्ये सुद्धा उद्या चोवीस तारखेला याच वितरण वितरण होणार आहे, ते देखील लवकरात लवकर मिळू शकतो. त्याचं शेतजमीन आहे नावाचं त्या महिलांना सुद्धा या पैसे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये भेटू शकतात. तर तुमच्या एका रेशन कार्डवरती साडी सुरू झाले त्या रेशन कार्ड अंतर्गत सुद्धा साडी वाटप होणार आहे. तुम्हाला साडी वाटपसाठी कोणकोणत्या गोष्टी करणार याची संपूर्ण माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर नंतर तुम्हाला या पीएम किसान योजनेच्या माहिती आहे याच्या अकाउंटला सुद्धा चोवीस तारखेला हप्ता मिळणार आहे. नंतर नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, नंतर पीएम किसानचे दोन हजार असे टोटल तुम्हाला चार हजार रुपये भेटणार आहेत. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर सर्वात महत्वाचं, ज्या महिला अपात्र ठरल्या सोळा लाख ते आणि सगळं डॉक्युमेंट बरोबर आहेत, आधार कार्ड लिंक, आधार कार्ड बरोबर आहे, नाव बरोबर आहे, बँक पासबुक बरोबर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. तर सर्वात महत्वाचं ती गोष्ट राहिली म्हणजे आधार कार्ड लिंकिंग. ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड लिंकिंग नाही अशा महिलांचं रेश ज्या लाडकी बहीण योजनेतून नाव सुद्धा कमी करण्यात येणार आहे अशी सरळ सरळ माहिती महिला आणि बालकल्याणचे विभाग मंत्री आदित्य तटकरे यांनी दिल्या आहेत. तर दुसरं पाहिलं तर साड्या कशा भेटतात, तर साड्या तुम्हाला ज्या ज्या महिलामध्ये जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत संजय सावकर साहेब त्यांच्या जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये साड्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर या महिलांनी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला ज्या ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या महिलांना जी वस्तू आणि उद्योग मंत्रालय अन्न पुरवठा विभागाच्या माध्यमातून देणार आहे. तर त्या साडीची किंमत जवळ साडेतीनशे ते चारशे रुपये असणार आहे. ही साडीची भुसावळ, जळगाव जिल्हा भुसावळमधून सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुमच्याकडे जर अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्ही त्या रेशन कार्डाचा जो राशन पुरवठाधारक आहे त्यांच्याकडे तुम्ही चौकशी सुद्धा करू शकता. त्याची जी आर देखील सुद्धा आलेला आहे. तर त्या जी आर तुम्ही जी आरची लिंक सुद्धा मी देऊ शकतो. तर तुम्ही ते रेशन कार्ड धारकांना दाखवला तर तुम्हाला ज्यांच्याकडे चार चाकी नाही, अशा ज्याचं उत्पन्न कमी आहे, सर्व असे लोक ओके, तरी पण तुम्हाला आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम असला तर तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. मागच्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये आधी सरकारने त्या ठिकाणी लवकरात लवकर लाभ आधार लिंकिंग नसताना त्या महिलांना लाभ देण्यात आला होता, पण आता तसं होणार नाही, आता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आधार लिंकिंग चेक करणं, लिंकिंग आहे का हे पाहून चेक करून घेणं अतिशय गरजेचं आहे. कदाचित तुमचं बिलिंग झालं होऊ शकतं, तर तुम्हाला पुन्हा एकदा चेक करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं नक्कीच चेक करा. तुम्ही काय येते ते कमेंट करून कळवा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्या लोकांना, बहिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.